लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्रासेन नाक्यावर नाकेबंदी करत असताना एक मोटरसायकलस्वार संशयित हालचाली करताना कर्मचाऱ्याला दिसून आल्याने त्याची चौकशी व तपासणी केली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा, 3 जिवंत काडतुसं मिळून आले. सदर आरोपी नगर जिल्ह्याचा आहे. त्याच्याकडून गावठी कट्टा, 3 जिवंत काडतुसं, मोटरसायकल असा 1,79,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आले असून त्याच्यावर इतर गुन्हे दाखल आहेत का त्याचा तपास करण्यात येत असल्याचे चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
काल सायंकाळी सतराशे चेक नाक्यावर नाकाबंदी करीत असताना आमच्या कर्मचाऱ्याला एक मोटरसायकल संशयित दिसली. तिला अडवले आणि चेक केलं असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि 3 जिवंत काडतुसं मिळून आली आणि 325 प्रमाणे 725 प्रमाणे कलम लावून पुढील तपास मी करीत आहे आणि एकूण माल आहे 1,79,000. आरोपी चिंचोरा, तालुका नेवासा, जिल्हा नगर. गुन्हे दाखल नाही असं म्हणतोय तो, पण आम्ही तपास करतोय. तपासात काय निष्पन्न होईल पुढे बघू.
Loknayak news.